नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात द बहुजन आवाज. दारव्हा येथे दिवसा ढवळ्या दरोडा. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दारव्हा शहरातील प्रसिद्ध श्रीराम मंदिर जवळील किराणा व्यावसायिक गणेश काळबांडे यांच्या घरी दुपारी एक वाजता दरोडा घालण्यात आला. प्राप्त माहितीनुसार दरोडेखोर स्कॉर्पिओ क्रमांक एम एच चोवीस बी एल बासष्ट बेचाळीस या वाहनाने आले व त्यांनी घरात असलेल्या महिलेवर धारदार शस्त्र व देशी बनावटीचे बंदूक धरले व दोन्ही महिलांच्या हातापायांना बांधले व तोंडाला आणि डोळ्यांना बांधून घेतले व सोन्याचे दागिने व रोकड कुठे आहे अशी विचारणा करून अंदाजे वीस तीस मिनिट संपूर्ण घरातून मूल्यवान ऐवज व रोकड असा लाखोचा माल घेऊन पळाले. दारव्हा पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी दरोडेखोरांचा पाठलाग केला आणि दूरसंचारवर माहिती दिली. या माहितीवरून पुसद तालुक्यातील खंडाळा पोलिसांनी त्यांना शेंबाळ पिंपरी नजीक पकडले. यातील सात आरोपीपैकी सहा जणांना पोलिसांना पकडण्यात यश आले व एक आरोपी फरार असल्याचे कळते. नुकतीच हाती आलेल्या माहितीनुसार या सर्व दरोडेखोरांना दारव्हा पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. अधिक तपास पोलीस प्रशासन करीत आहे. आमच्या पुढील बातमीच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.